Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. श्री गणेश जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा तायदादांनो, मित्रांनो. दत्त गणेश जयंती निमित्त महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. त्याचे आता आरतीनं सुरुवात झालेली आहे. तरी सर्वांनी महाप्रसाद घ्यायला यायचं आहे. जय देव जय देव. माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा देव जय. बाराईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. की भक्त जनी चंद्रभागेमध्ये स्नान रे करती. देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. मीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे वाळी समेव समेव मेव समेव बंधू सखा समेव विद्या. राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गुणातीतं सुखसहितं
कोण अर्धे. बोला बोला सर्वांनी तायदादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र. गणेश जयंती निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तायदादा मित्रांनो, आता गणेशाचं श्रीपूजन होऊन महाप्रसादाचं वाटप चालू झालेलं आहे. गणेश प्रतिमेचे महापूजन करून आता महाप्रसादाचं वाटप सुरू झालेलं आहे. तरी सर्वांनी महाप्रसादासाठी हजर राहायचं आहे. त्या मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणेश गणेश मोरया बोला सर्वांनी.
खायचं बरं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आणि ते काय आलं की?
बोला सर्वांनी, गणपती बाप्पा मोरया. गणेश जयंती निमित्त महाप्रसादाचं आयोजन केलेले आहे ताई दादा मित्रांनो.
नाही का
कलापा दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया. गणेशाचं दर्शन घ्या. कलापा दादा, गणेश जयंती निमित्त महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. गणेश जयंतीचा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे दादा आणि त्याच्यानंतर सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अमोल महाडिक, बंटी पाटील, विनायक सावकर, धैर्यशील माने यांचा सत्कार ठेवलेला आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया. बोला बोला सर्वांनी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बोला सर्वांनी.
बोला बोला सर्वांनी, गणपती बाप्पा मोरया. लाईक डन, धन्यवाद. कल्लाप्पादादा महाप्रसादाचं आयोजन ठेवलेलं आहे. चला, आपण जेवून घेऊया, नंतर चालू करणार आहे 10 मिनिटांनं कल्लाप्पादादा. खूप खूप धन्यवाद. चला, मी आता बंद करतो.